नमस्कार. घरकुल योजना ग्रामीण दोन हजार पंचवीससाठी तुम्ही जर अजूनपर्यंत अर्ज दाखल केलेला नसेल तर तुमच्यासाठी ही दिलासादायक अपडेट आहे, कारण घरकुल योजना ग्रामीण दोन हजार पंचवीससाठी अर्ज करण्यासाठी आता शासनाने मुदतवाढ दिलेली आहे. या संदर्भातील शासनाने एक पत्रक जारी करून माहिती दिलेली आहे की ज्या लाभार्थ्यांनी घरकुल योजना ग्रामीण दोन हजार पंचवीससाठी अर्ज केलेला नसेल त्या लाभार्थ्यांना एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करता येणार आहे. आता या पत्रकामध्ये महत्त्वाचा एक पॉईंट देखील देण्यात आलेला आहे की यापुढे सर्वेक्षण करण्यासाठी मुदतवाढ जी आहे ती कोणत्या प्रकारे दिली जाणार नाही याची नोंद घ्यावी. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेला नसेल तर लवकरात लवकर एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी अर्ज दाखल करा. ऑनलाईन किंवा तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवक किंवा सरपंचांकडे देखील घरकुल योजनेचा फॉर्म जो आहे तो भरून देऊ शकता. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.